सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे तीनही पक्ष महायुतीच्या नेतृत्वाखाली एकत्रितपणे लढविणार आहेत. स्थानिक पातळीवर मतभेद असले तरी याबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हेच घेणार असल्याचं शिवसेनेचे वरिष्ठ नेते तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. या दरम्यान मराठी भाषा संवर्धनासाठी आता अखिल भारतीय स्तरावर बाल, युवा आणि महिला साहित्य संमेलन आयोजित करण्याचा निर्णय शासनानं घेतला असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. गणेश उत्सव काळात फुलांना चांगला दर मिळाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर फुलांच्या बाजारभावात मोठी घसरण झाली आहे. भाव इतके कोसळले आहेत की शेतकऱ्यांना आपली फुलं रस्त्यावर किंवा शेतात फेकून देण्याची वेळ आली आहे, ज्यामुळे त्यांचे दुहेरी नुकसान होत आहे. गणेश उत्सवाच्या धामधुमीत झेंडू, गुलाब, शेवंती, गुलछडी अशा फुलांना मोठी मागणी होती, परंतु आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. आजच्या बाजारभावाप्रमाणे झेंडू फक्त 10 ते 20 रुपये प्रति किलो दरानं विकला जात आहे, तर ॲस्टरला 30 ते 40 रुपये प्रति किलो भाव मिळतोय. गुलाबाचा भाव 100 रुपये प्रति किलो, गुलछडी 150 ते 200 रुपये प्रति किलो आणि शेवंती 50 ते 60 रुपये प्रति किलो या दरानं विकली जातीये. हे दर शेतकऱ्यांसाठी तोट्याचे ठरतायत. श्रीरामपूर येथील 5 तरुण 11 सप्टेंबर रोजी राहुरी येथील मुळा डॅम इथं वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. वाढदिवस साजरा केल्यानंतर 5 मित्रांपैकी शुभम घोडके हा 24 वर्षीय तरुण मुळा धरणाच्या पाण्यात एका तराफ्यावर बसून गेला असता तराफा पलटी झाल्यानं तो पाण्यात बुडून मयत झाल्याचं दुर्दैवी घटना घडली आहे. शुभम लक्ष्मण घोडके या तरुणाच्या एका मित्राचा वाढदिवस असल्यानं ते 5 मित्र 11 सप्टेंबर 2025 रोजी राहुरी येथील मुळा डॅम इथं वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान सदर 5 मित्रांनी मुळा धरण परिसरातील मरियाई खाई जवळ धरणाच्या कडेला वाढदिवस साजरा केला. तेव्हा शुभम घोडके हा थर्माकॉलच्या तराफ्यावर बसून मुळा धरणाच्या पाण्यात काही अंतरावर गेला. तो तराफा अचानक पलटी झाला आणि शुभमन हा परत किनाऱ्यावर येत असताना त्याचा दम तुटला आणि तो पाण्यात बुडू लागला. नगर मनमाड राज्य महामार्गावर काल सायंकाळच्या दरम्यान राहुरी फॅक्टरी परिसरात पुन्हा एक अपघात होऊन एका 32 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गेल्या 15 दिवसात राज्य महामार्गावर अपघातात एकूण 6 जणांचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात प्रचंड संतापाची लाट पसरत आहे. काल सायंकाळी 5:15 सुमारास एक कंटेनर राहुरीकडून कोल्हारकडे जात होता. यावेळी नितीन बापूसाहेब ढोकणे हा तरुण राहुरी फॅक्टरीकडे त्याच्याच मोटारसायकलवर जात असताना अपघात होऊन कंटेनरचं चाक नितीन ढोकणे त्याच्या डोक्यावर गेल्यानं तो जागीच ठार झालाय. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कापूस व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यास पदाधिकाऱ्यांसोबत बाजार समितीच्या 8 जणांनी पिस्तुलाचा धाक दाखवून कोट्यवधीची खंडणी मागितली आणि त्यातील 30 लाख रुपये वसूल केले. नंतर संबंधित व्यापाऱ्याची सुटका झाली. मात्र या घटनेनं बाजार समितीची बदनामी झाली असून या प्रकरणाची चौकशी करून संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची मागणी बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे यांनी पत्राद्वारे श्रीगोंदा पोलिसांकडे केली आहे. या दरम्यान या संदर्भात शुक्रवारी सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस यांनीही याच आशयाचं पत्र श्रीगोंदा पोलिसांना दिलंय. News 24 सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उत्पन्न बाजार समितीच्या चिचोंडी पाटील उपबाजारासाठी 1.5 कोटींचे संत तुकडोजी महाराज शेतकरी निवास देण्याची घोषणा पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केली आहे. चिचोंडी पाटील उपबाजाराचे भूमिपूजन मंत्री रावल यांच्या हस्ते शुक्रवारी झालं. त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील होते. आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी सभापती भानुदास कोतकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे, तालुका उपनिबंधक शुभांगी गोड, जिल्हा खरेदी विक्री संघाचे चेअरमन विलास शिंदे यावेळी उपस्थित होते. भाजपचे राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष वसंत कुंडलिक कदम यांनी आपल्या पदाचा राजीनामा माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्याकडे सुपूर्द केलाय. कदम यांनी आपल्या राजीनामा पत्रात म्हटलं आहे की गेल्या काही वर्षांपासून नगर मनमाड रोडवरील दुरावस्थेमुळे शेकडो नागरिकांचा बळी गेला आहे. मागील 10 दिवसांतच तब्बल 7 ते 8 निरपराध नागरिकांना प्राण गमवावे लागले असून या गंभीर प्रश्नावर कुठलाही लोकप्रतिनिधी आवाज उठवायला तयार नाही. समितीमार्फत रस्त्याच्या प्रश्नावर माझ्यासोबत सहकाऱ्यांवर गुन्हे दाखल केलेत.
कोपरगाव तालुक्यातील रांजणगाव देशमुख येथील प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या बदल्या रद्द कराव्यात या मागणीसाठी 2 दिवसांपासूनच विद्यार्थ्यांविना शाळा भरत होती. पालक वर्ग त्यांच्या मागणीवर ठाम होता. अखेर तिसऱ्या दिवशी प्रभारी गट शिक्षण अधिकारी शबाना शेख यांनी पालकांशी चर्चा केली आहे. यावेळी त्यांनी एका महिला विषय शिक्षिकेला या ठिकाणी पाठवलं जाईल आणि बदलून गेलेल्या एका शिक्षिकेला परत रांजणगाव देशमुख इथं आणण्यासाठी वरिष्ठांच्या मदतीनं प्रयत्न करू असे आश्वासन पालकांना दिलेत. त्यानंतरच तिसऱ्या दिवशी पालकांनी मुलांना शाळेत पाठवलं. यावेळी विद्यार्थ्यांचे शिक्षकांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. या शाळेच्या 4 शिक्षकांची बदली झाली आहे. त्यांची बदली रद्द करावी यासाठी पालक आग्रही होते. गुरुवारी सकाळी विद्यार्थी आणि पालक शाळेच्या प्रवेशद्वारावर जमा झाले होते. भारतीय हवामान खात्यानं 11 ते 15 सप्टेंबर 2025 या कालावधीत जिल्ह्यात विजांच्या गडगडाटासोबतच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज वर्तवलाय. जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी दादासाहेब गीते यांनी केलंय. पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस झाल्यास भीमा, प्रवरा, गोदावरी, घोड, सीना तसंच मुळा धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे नद्यांची पाणी पातळी वाढू शकते. मुळा नदी पात्रातील कोतुळ येथून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. राज्यातील 34 जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये नगर जिल्हा परिषदेचाही समावेश आहे. राज्याच्या ग्रामविकास विभागानं अधिसूचना जारी करत आरक्षण सोडत जाहीर केली आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर डोळा ठेवून जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांनी तयारी सुरू केली होती. मात्र अध्यक्षपद आरक्षित झाल्यानं आता त्यांचं स्वप्न भंगलंय. याच दरम्यान काही दिवसांपूर्वी जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या गट आणि गणांची अंतिम रचना जिल्हा प्रशासनानं प्रसिद्ध केली आहे. जिल्हा परिषदेचे 2 गट आणि 4 गण वाढले आहेत. किरकोळ बदल वगळता गट आणि गण रचना जैसे थे आहेत. आता जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालंय. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.